मला या परीक्षेत खूप छान मार्गदर्शन केलं आणि पेपर थोडासा कठीण होता, पण तो छान गेला. आणि सर्वप्रथम मी धन्यवाद ते मानते भिलारे सरांचं, कारण की त्यांच्यामुळे हे शक्य होऊ शकलं. आम्ही शाळेमध्ये फक्त संविधान म्हणत होतो, पण संविधानाचा अर्थ जो असतो तो आम्हाला माहिती नव्हता. भिलारे सरांमुळे आम्हाला सखोल संविधानाबद्दल सर्व संविधानाची माहिती मिळाली. धन्यवाद.
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां. कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां.
याच्याबरोबर दोन्ही वर्गातलं तुम्हाला हा 10:40ला तुमच्याकडं गठ्ठा हा पूर्ण सील आहे, ते पूर्ण चिकटवलेला आहे, तर तो विद्यार्थ्यांना दाखवायचा.
तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनून है किसी में का.
दोन विद्यार्थ्यांच्या सह्या घ्यायच्या याच्यावर खाली, कुठल्याही दोन विद्यार्थ्यांना उठवायचं आणि त्यांच्या सह्या घ्यायच्या की हा पेपर म्हणजे हा पूर्ण बॉक्स सील आहे.
बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधियां. मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां. मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां.
तर नमस्कार सर्वांना. पंचायत समिती गुहागरचा अभिनव उपक्रम मिशन लोकशाही काल यशस्वीरित्या पार पडला.
तपते थे रस्ते लोहे से बसते, बस्तों में तू भर चला.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काल तालुका स्तरावरचा पेपर आपण गुहागर हायस्कूलमध्ये कंडक्ट केला आणि गुहागर हायस्कूलमधील मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक वर्ग असेल, त्यांनी आम्ही त्यांच्यावर सोपवलेली ही जबाबदारी खूप छान पद्धतीनं पार पाडली. त्यांच्या सहकार्यामुळेच आम्ही हा तालुका लेवलचा पेपर एकाच केंद्रावर घेऊ शकलो. त्यांच्या उत्तम मॅनेजमेंटमुळं हा पेपर खूप छान पद्धतीनं पार पाडला गेला. मी त्यांचेसुद्धा संपूर्ण गुहागर हायस्कूलच्या टीमचे माझ्या पंचायत समितीच्या टीमकडून मनापासून आभार व्यक्त करतो.
के उड़ रही है बेधड़क सी आंधियां. मंजर है ये नया मंजर नया, ओ के उड़ रही है बेधड़क सी आंधियां,
आणि काल जेव्हा मी फोन केला तेव्हा त्याची रिॲक्शन अशी होती, आईला साहेब तुम्ही, <laughs> म्हणजे एवढं एवढं भारी. जेव्हा मी बोललो ना ओळखलं का मी कोण बोलतोय, तेव्हा ही अशी रिॲक्शन होती. मला एवढं भारी वाटलं, त्यामुळे त्यासाठी टाळ्या होत्या.
मुले आम्ही आता विमानाने दिल्लीला जाणार. विमानाने दिल्लीला जाऊन 26 जानेवारीचा आम्ही प्रजासत्ताक दिन कसा साजरा करतात तो बघणार.
या स्पर्धेत माझं दिल्लीला सिलेक्शन झालं, त्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि मला तिथे जाऊन काय काय मिळालं बघेल याच्याबद्दलही मला खूप उत्सुकता वाटते.
हा उपक्रम राबवला तेव्हा आम्हाला खूप भीती वाटली. वाटले ही परीक्षा खूप कठीण असेल, परंतु ही परीक्षा खूप सोपी होती. मला पोलीस व्हायचे होते, परंतु मला आता या उपक्रमामुळे अधिकारी बनायचे आहे.
मला फोन केल्यावर सरांनी सांगितलं, सानवी आपण दिल्लीला जातोय. माझा खरंच विश्वास नव्हता बसत. माझी रिॲक्शन अशी होती, सर आधी स्वप्नातून जागे व्हा, उठा सर. नंतर सर बोलले, नाही मी इथेच आहे, आपण खरंच दिल्लीला जातोय. तुझी आणि प्रचितीची दिल्ली दौऱ्यासाठी निवड झाली आहे. हे स्वप्न पूर्ण केल्याबद्दल साहेब तुमचे खूप खूप आभार.
शिक्षकांच्या पाठीवरती तेवढ्याच ताकदीनं कौतुकाची थाप टाकणारा प्रेमळ अधिकारी मिळाला, हे आपलं भाग्य आहे. बोलायचं भरपूर आहे, बोलायचं भरपूर आहे. अतिशय सुंदर उपक्रम राबवला आणि
नेतृत्व, दातृत्व, मातृत्व आणि कर्तृत्व हे रक्तात नसतं, त्याला मनाचा मोठेपणा लागतो साहेब, जो तुमच्याकडे आहे. आणि
जैसे उड़े बेधड़क आंधियां, बहता चला तू उड़ता चला
मिशन लोकशाही, मिशन लोकशाही, मिशन.
नया मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां, मंजर है ये नया, मंजर नया। ओ।
एकूण 345 विद्यार्थी पात्र झाले होते. काल त्यांचा पेपर यशस्वीरित्या कंडक्ट झाला आणि त्यातून अंतिम 24 मुलं सुद्धा आपल्याला मिळाली. त्या सर्व अंतिम यादीत पात्र झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे, त्यांच्या शिक्षकांचे प्रथमतः मी सर्व पंचायत समितीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. मी एक आश्वासन तुम्हाला सगळ्यांना देतो, मिशन लोकशाहीला ज्या पद्धतीनं तुम्ही प्रेम दिलं, ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी ह्या मिशनला डोक्यावर घेतलं, तसंच येणाऱ्या काळात सुद्धा आपण आपल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठी आणि पूर्ण तालुक्याच्या विद्यार्थ्यांसाठी नवनवीन उपक्रम 100% राबवूया. तुमचं प्रेम आणि तुमची साथ अशीच राहू द्या. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि आता अभिमानानं सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला सांगतो की होय, पंचायत समिती गुहागरनं एक अभिनव उपक्रम राबवला.
उपक्रमाचं नाव होतं मिशन लोकशाही आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय झाला, कारण उद्या भारताला महासत्ता बनवणारी माझी ही युवा पिढी जी आजच संविधान वाचते आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीकडे श्रद्धेनं बघते, त्यामुळे मी अभिमानानं सांगतो की माझा माझ्या तालुक्याचा हा मिशन लोकशाही उपक्रम यशस्वी झाला. पूर्ण तालुका हा लोकशाहीमय झाला.
मंजर है ये नया के उड़ रही है बेधड़क सी आंधियां.
धन्यवाद.